नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नमस्कार मी मृणाल कुलकर्णी आता आजचे नगरचे बातमीपत्र माझ्या मुलाला न्याय द्या गामाची आई ढसाढसा रडली जिल्हा रुग्णालयातील कैदी वॉर्डमध्ये आरोपी गणेश उच्चेला व्ही आय पी ट्रीटमेंट बागानगरे कुटुंबियांचा पत्रकार परिषदेत आरोप अहमदनगर शहरातील बालिकाश्रम रोड या ठिकाणी घडलेल्या बहुचर्चित ओमकार गामा गामाभागानगरे हत्याकांडातील आरोपींना सिव्हिल प्रशासन आणि जेल प्रशासन सहकार्य करत असल्याचा आरोप मृत गामा भागानगरे यांचे बंधू तुषार भागानगरे यांनी केला आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आरोपी हुच्चेहा आजारी असल्याचे नाटक करत असून त्यानंतर त्याचे अवैध धंदे चालवत असल्याचा आरोप केला असून या संदर्भातील निवेदन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला नाशिक परिक्षेत्राचे बी जी शेखर यांना तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील तक्रार केली असून मागणी केली आहे की आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी आरोपीला सबजेल कारागृहातून हलवून इतर जिल्ह्यातील कारागृहामध्ये टाकावे अशी मागणी करण्यात आली ललित पाटील सारखी पुनरावृत्ती हुच्चे टोळेकडून जिल्हा रुग्णालयात होण्याची शक्यता आहे आरोपीला काही जण भेटल्याचा व्हिडिओ देखील पत्रकार परिषदेत सादर करण्यात आला तर माझ्या मुलाला न्याय द्या असं म्हणत गामा भागानगरेच्या आईला पत्रकार परिषदेत रडू अनावर झाले मी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे प्रशासनाला प्रशासनाला विनंती विनंती आहे आमचा न्याय मिळालाच पाहिजे जून मध्ये ओंकार वाघेकरच हत्याकांड जे काही झालं त्या संदर्भात मला काही खुलासे करायचे नगर मध्ये ललित ललित पाटील हत्याकांडाची पुनरावृत्ती झाली गणे गणेश्चे टोळे करून जिल्हा रुग्णालय रु रुग्णालय अहमदनगर जिल्ह्या जिल्हा रुग्णालयामध्ये कैदी वॉर्ड जे काय म्हणजे त्याला उपचाराकरिता आणल्या असता तो तिथून अवैध धंद्यांची राकेट त्याचे जे काही पू पूर्वचा पूर्वीचे चालू होते त्याचे पुन्हा त्यांनी चालू केले आणि फिर्यादींना म ओंकार वगैरे म्हणजे आमच्या कुटुंबियांना तो त्रास देण्याचं त्यांनी पुन्हा काही षडयंत्र चालू केलं आहे याच्या संदर्भात आम्हाला जी काही माहिती मिळाली आहे आणि याच्यातून आम्हाला एक सांगायचं आहे जिल्हा रुग्णालयातून आणि जेल प्रशासनाकडून जेल प्रशासनाकडून कायद्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते आहे याच्यातून स्पष्टपणे दिसून येत आहे या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आम्हाला सामाजिक दृष्टिकोनातूनसुद्धा गवळी समाजातून आम्हाला मानसिक त्रास दिला जातो आहे आ, प्रेशर आणलं जात आहे त्यांच्या गणेश उच्चे त्यांच्या कुटुंबियांकडून त्यांच्या शुभचिंतकांकडून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय आम्हाला निदर्शनास हेच आणायचं आहे आम्ही निदर्शनास हे आणतो आहे की आम्हाला जे काही रुग्णालयात आत्ता आम्ही व्हिडिओ जे काही ओपन करतोय ती गणेश उच्चेला काही रुग्णालया आपल्या सबजेलमध्ये भेटी न होण्यासह न हो, म्हणजे होता येत नव्हत्या त्याच भेटी आता आपल्याला सबजेल मार्फ जिल्हा रुग्णालयामार्फत त्यांनी चालू केल्या असे आम्हा आमची प्रश्न आहे जिल्हा प्रशासन रुग्णालयाला जेणेकरून भेटी भेटीगाठी करण्याचं हे जिल्हा रुग्णालय आता साधन झालं का। आहे का काही पैशांचा आर्थिक व्यवहार आहे का रुग्णालयाशी आणि सब्जेल कारागृहाशी जेणेकरून काही पैसे मिळतात म्हणून त्याला तिथं आणलं जातं आजारी असल्याचे नाटक केले जाते म्हणून तिथं त्याला आणलं जातं आणि या सगळ्या गोष्टी काही केल्या जातात का एक आ, एक मोठं षडयंत्र असू शकतं त्याच्या बाबतीत आम्ही एस पी साहेबांना शेख बी जी शेखर साहेबांना आणि गृहमंत्री जे आहेत फडणवीस साहेबांना पत्रकार सुद्धा केलेला आहे लवकरात लवकर आम्हाला त्यांच्याकडून आश्वासन मिळाले की याच्यामध्ये कारवाई होईल आणि कठोर कारवाई होईल त्याच्या बाबतीत आम्हाला ठोस पुरावे सुद्धा मिळाले आहेत ते तुम्हाला मी जाहीर याच्यामध्ये तुम्हाला दिसतीलच यापूर्वी हे दुसरी ही जी काही गो गोष्ट घडली आहे ही दुसऱ्यांदा घडली आहे जेणेकरून यापूर्वी अमोल येवले बनावट आधार कार्ड करून अमोल भाऊसाहेब हुच्चे अमोल केरुप्पा हुच्चे या नावाने तो सबजिल कारागृहात भेटण्यासाठी जात होता हे सुद्धा आम्ही उघडकी आणलं आता ही दुसरी वेळी उघडकी आणण्यासाठी तरी प्रशासन इतकं मदत करत आहे म्हणल्यावर आम्हाला याच्यामध्ये जरूर न्याय द्यावा अशी आमची प्रशासनाची प्रशासनाला विनंती आहे आणि त्याचं इथून सबजेल लोकल कार्य कार आरोपी हा नगर शहरातील आहे सफजेल हे सुद्धा नगर शहरात आहे आणि त्यांनासुद्धा नगर शहरात ठेवलं आहे जेणेकरून त्याचे सगळे काही व्यवहार हे स राजरसपणे स चा, चालावे म्हणून एकच विनंती आहे जेल प्रशासनाला लवकरात लवकर त्यांची ट्रान्सफर इथून व्हावी जेणेकरून हे जे काय अवैध धंदे आम्हाला जो काय मानसिक त्रास आणि धमक्या वगैरे चालू आहेत त्या बंद होतील आमची विनंती आत्ता मागील आठवड्यामध्ये आम्ही एस पी साहेबांना निवेदनसुद्धा दिलं नामी गणेश उच्चे याच्यावर पंधरा गंभीर गुन्हे त्यातील दुसरा नंबरचा आरोपी गणेश बोरा नंदू बोराटे हा सुद्धा याच्यावर वीस गंभीर गुन्हे गुड संदीप गुडा याच्यावर पाच गंभीर गुन्हे या सर्व सर्व आम्ही डिटेल एस पी साहेबांना निवेदनाद्वारे एस जी बी जी शेखर सरांना आणि गृहमंत्र्यांना याची सर्व माहिती दिलेली आहे आणि याच्यावर जर कारवाई न झाल्यास आम्ही एस पी कार्या कार्यालयाबाहेर उपोषण करू पुढील कारवाई जर कठोर अजूनही दिल विलंब झाल्यास आम्ही मंत्रालयातसुद्धा सुद्धा उपोषणात जाण्यास बसण्याची आमची तयारी असेल आणि असणार कुटुंबा सहित आम्ही तिथे उपोषणात बसू प्रतिनिधी निलेश आकररकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर आता अहमदनगर मध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे फक्त एक, एक, एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा तेही व्हॉट्सअप वर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक पंच्याहत्तर तुमचा एक मिस कॉल देऊ शकत तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करा